मित्रांनो, बब्यानं काही आत्ता मैदानात जल्लोष केला आहे आणि जबरदस्त गाडीला स्पीड धरला आहे. पुन्हा एकदा खतरनाक स्पीड आहे बब्याला. बब्या खरंच सलग बारा फायनल मारलेत आणि एक नंबरचा मानकरी होता सलग बारा मैदानात. आणि दोन्ही मैदानात पुन्हा एकदा सर्जाने आणि बब्यानं एक नंबर केला आहे. आज बी गाडी सुपरफास्ट पडली आहे. सेमीला आपल्याला लढत बघायला भेटणार आहे.
आज इकडचा बैल आहे, बावधनचा बैल आहे.
मित्रांनो, बघू शकता जोडी बब्या आणि बावधनकरांचा. अतिशय स्पीड लागले ह्या गाडीला आणि खरंच ह्या गाडी एकदा पुन्हा एकदा सगळ्यांची मनं जिंकणार आहे. हिंद केसरीचा किताब पटकू शकते का? तर स्पीडच तेवढं लागलं होतं मित्रांनो. मित्रांनो, सर्व बैलासनी चान्स भेटला पाहिजे आणि सर्व आपली गरीब बैलं वरती आली पाहिजे.